srimad bhagwat Pancham skand द्वादशोध्यायः. रहुगणाचा प्रश्न आणि भरताने केलेले समाधान. रहुगण म्हणाला, भगवन, मी आपल्याला नमस्कार करतो. आपण जगताचा उद्धार करण्यासाठीच हा देह धारण केला आहे. हे योगेश्वरा, आपण परम आनंदमय स्वरूपाचा अनुभव घेऊन या स्थूल शरीरापासून उदासीन आहात आणि एका मूर्ख ब्राह्मणाच्या वेशाने आपल्या नित्य ज्ञानमय स्वरूपाला लपवले आहे. मी आपल्याला वारंवार नमस्कार करतो. ब्राह्मण, जसे तापाने फणाडलेल्या रोग्याला औषध आणि उन्हाने तापलेल्या माणसाला थंड पाणी अमृततुल्य वाटते, त्याचप्रमाणे ज्याच्या विवेकबुद्धीला देह अभिमानी रूप विषारी सर्पाने दंश केला आहे, अशा मला आपले वचन अमृतमय औषधाप्रमाणे आहे. माझ्या शंकेचे निरसन मी आपल्याकडून मागाहून करून घेईन. आता मला आपण मला जो अध्यात्मयोगाचा उपदेश केला आहे तो अगोदर सोप्पा करून सांगा. तो समजून घेण्याची माझी मोठी उत्कंठा लागली आहे. हे योगेश्वरा, आपण जे सांगितले की ओझे उचलण्याची क्रिया आणि त्यामुळे होणारे श्रम ही दोन्ही प्रत्यक्ष असूनसुद्धा केवळ व्यवहारमूलकच आहेत. तत्वविचारासमोर ही दोन्ही टिकत नाहीत. याविषयी माझ्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आपल्या या म्हणण्याचे मर्म माझ्या ध्यानात सहज येत नाही. जडभरत म्हणाला, हे पृथ्वीपते, हा देह पृथ्वीचा विकार आहे. जेव्हा हा कोणत्या तरी कारणाने पृथ्वीवर चालू लागतो त्यावेळी त्याला ओझेवाला इत्यादी नाव पडते. याला दोन पाय आहेत. त्यावर घोटे, पिंढऱ्या, गुडघे, जांघ, कंबर, वक्षस्थळ, मान आणि खांदे हे अवयव आहेत. खांद्यावर लाकडाची पालखी ठेवलेली आहे. त्यामध्ये सुद्धा सौवीर राज नावाचा एक पार्थिव विकारच आहे. त्यावर आत्मबुद्धिरूप अभिमान धरल्याने तू मी सिंधू देशाचा राजा रहुगण आहे हा प्रबळ गर्वाने अंधा झालेला आहेस. परंतु यामुळे तुझे श्रेष्ठत्व सिद्ध होत नाही. वास्तविक तू तर मोठा क्रूर आणि उद्धटच आहेस. तू या बिचाऱ्या दीन दुःखी भोयांना वेठबिगारीने पकडून पालखीला झुंपले आहेस आणि म्हणून वरून पुन्हा महापुरुषांच्या सभेत आढात्याने सांगतो आहेस की मी लोकांचे रक्षण करणार आहे. हे तुला शोभत नाही. आम्ही पाहतो की संपूर्ण चराचर भूते नेहमी पृथ्वीपासूनच उत्पन्न होतात आणि पृथ्वीतच लीन होतात. निरनिराळ्या कर्मांच्यामुळेच त्यांची वेगवेगळी नावे पडली आहेत. याशिवाय व्यवहाराचे मूळ दुसरे कोणते आहे हे सांग पाहू.
याचप्रमाणे पृथ्वी शब्दाचा व्यवहारसुद्धा मिथ्याच आहे, कारण ही आपले उपादान कारण असलेल्या सूक्ष्म परमाणूमध्ये विलीन होऊन जाते आणि ज्यांच्या एकत्र येण्यामुळे पृथ्वीरूप कार्याची सिद्धी होते ते परमाणूही मनानेच अज्ञानाने कल्पिलेले आहेत. तसेच जे काही कृश, जाड, लहान, मोठे, कार्य, कारण, चेतन, अचेतन इत्यादी द्वैत दिसते ते सुद्धा द्रव्य, स्वभाव, आशय, काल, कर्म इत्यादी नावे असलेले भगवंताच्या मायेचेच कार्य समज. विशुद्ध परमात्मरूप अद्वितीय तसेच आत बाहेर या भेदाव्यतिरिक्त परिपूर्ण ज्ञान हीच सत्यवस्तू आहे. ते सर्वांमध्ये असून अत्यंत शांत आहे. त्याचेच नाव भगवान असून त्यालाच पंडित वासुदेव म्हणतात. रहुगणा, महापुरुषांच्या चरणधुळीत आपण नाहून निघाल्याशिवाय केवळ तप, यज्ञादिक वैदिक कर्मे, दान, गृहस्थ उचित धर्मानुष्ठान, वेदाध्यायन किंवा पाणी, अग्नी अथवा सूर्य यांची उपासना अशा कोणत्याही साधनाने हे परमज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. कारण महापुरुषांच्या समुदायात नेहमी पवित्र कीर्ती श्रीहरीच्या गुणांची चर्चा होत असते. त्यामुळे विषयवार्ता त्यांच्याजवळ फिरकतही नाही. आणि जेव्हा भगवत कथेचे नेहमी सवन केले जाते, सेवन केले जाते, तेव्हा ते मुमुक्षांच्या शुद्ध बुद्धीला भगवान वासुदेवामध्ये स्थिर करते. पूर्वजन्मी मी भरत नावाचा राजा होतो. ऐहिक आणि पारमार्थिक विषयापासून विरक्त होऊन भगवंताची आराधनाच करीत असे. तरीसुद्धा एका हरिणाच्या आस हरिणात आसक्त झाल्याने मला पार्थिवापासून परमार्थापासून भ्रष्ट होऊन पुढच्या जन्मी हरिण व्हावे लागले. परंतु भगवान श्रीकृष्णांच्या आराधनेच्या प्रभावाने या हरिण योनीतसुद्धा माझ्या पूर्वजन्माची स्मृती नाहीशी झाली नाही. म्हणूनच मी आता जनसंपर्काला भिवून नेहमी अनासक्त रूपाने, गुप्त रूपानेच विहार करीत असतो. तात्पर्य, विरक्त महापुरुषांच्या सत्संगाने प्राप्त झालेल्या खडगरूपी ज्ञानाच्या योगाने मनुष्याने या लोकातच मोहबंधने तोडून टाकली पाहिजेत. नंतर श्रीहरीच्या लीलाचे कथन आणि श्रवण यांनी भगवत स्मृती कायम राहिल्या कारणाने तो सहजपणे संसार मार्ग पार करून भगवंतांना प्राप्त करून घेऊ शकतो. अध्याय बारावा समाप्त. श्री इति श्रीमद्भगवते महापुराणे परमहंसंहिताया पंचमस्कंदे ब्राह्मण रहुगण संवादे द्वादशोऽध्यायः. हरि ओम तत्सत.